सुरेशवर आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. निशांत, सध्याची अपडेट आहे त्याप्रमाणे सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण केवळ दिलगिरीनं भागणार आहे का? लातूरमध्ये कसं वातावरण आहे, काय भावना आहेत पदाधिकाऱ्यांच्या आणि bandला कसा प्रतिसाद मिळतोय?
आता सर्वप्रथम असं आहे की आज सकाळी 9 वाजता हे सर्व छावाचे कार्यकर्ते असतील, विविध पक्षातील लोक असतील, हे छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येणार आहेत आणि त्यानंतर शहरभर bandचं आवाहन करत फिरणार आहेत. मात्र bandच्या पार्श्वभूमीवर अनेक शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, कारण वाहनांची ये जा होईल, विद्यार्थ्यांचा खोळंबा होईल, यासाठी अनेक शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. त्याच पद्धतीने काही व्यापारी प्रतिष्ठान ही सकाळपासूनच बंद आहेत. आता 9च्या नंतर ज्यावेळेस छावाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, हे ज्यावेळेस रस्त्यावर येतील त्यावेळेस latur शहरातील अनेक व्यापारी पेठा या बंद होतील अशी स्थिती आहे. सूरज चव्हाणनं माफी जरी मागितली असेल किंवा दिलगिरी व्यक्त जरी केली असेल तरीही हे जो संताप आहे, राग आहे, तो लातूरमध्ये शांत होताना दिसणार नाहीये. कारण त्यांच्या विरोधात मागणी ती आहे की त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा, त्यांना शासन व्हावं, या संदर्भाची ती मागणी आहे. आणि आज latur bandh असेल आणि उद्या जिल्हा bandचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कारणासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
हो,
आता काही वेळात छत्रपती शिवाजी
बरोबर आहे, अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी पोलीस तर घेतील, त्यासोबतच या bandच्या आवाहनाला कसा प्रतिसाद मिळतोय याकडे लक्ष असेल. निशांत, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.